तुम्ही पाहायला सुरुवात केली 85 आवाज. 85 आवाजमध्ये आपलं स्वागत.
हमें यह बताते हुए अत्यंत हर्ष हो रहा है कि हम आपको एक स्वस्थ और फिट जीवन शैली की ओर प्रेरित करें। हमारे जिम में अत्याधुनिक उपकरणों के साथ साथ अनुभवी प्रशिक्षक उपलब्ध हैं, जो आपकी फिटनेस यात्रा को सही दिशा में मार्गदर्शन करेंगे. ज्यादा जानकारी के लिए अभी कॉल करें.
तुम्ही पाहायला सुरुवात केली 85 आवाज. 85 आवाजमध्ये आपलं स्वागत.
नमस्कार, मी रवी कुमार. जवाब तो आपको देना होगा बोल सरकार या सदरात 85 आवाजच्या खास स्पेशल रिपोर्टमध्ये आपलं स्वागत. कशा आहात आपण? मजेत ना? मजेत राहा, हिट राहा, फिट राहा आणि हो, आरोग्याची काळजी घ्या. चला तर मग विषयाकडे वळूया. आजचा विषय या अगोदर आपल्याला विनंती आहे, तुम्हाला जर का ही बातमी आवडली तर बातमीला जास्तीत जास्त लोकांकडे शेअर करा आणि जास्तीत जास्त लाईक करा. आणि हो, तुम्हाला काय वाटतं या बातमीबाबत कमेंट करायला विसरू नका. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग विषयाकडे वळूया. काल परवा दोन बातम्या स्थानिक वर्तमानपत्रात वाचण्यात आल्या. एक बातमी होती आणि दुसरी बातमी होती प्रेस नोट रिलीज केली होती. आणि विशेष म्हणजे दोन्ही बातम्या ज्यांच्या आहेत ते राजसत्तेत बसले आहेत. अर्थातच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे आमदार अनुप अग्रवाल आणि दुसरी बातमी आहे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे समर्थक शिंदे गटाचे जिल्हाध्यक्ष मनोज मोरे. शिंदे गटाचे जिल्हाध्यक्ष मनोज मोरे यांच्या पत्रात ते असं म्हणतात, भाजीपाला विक्रेत्यांनो लक्षात ठेवा, गंगाधर ही शक्तिमान आहे. ते पुढे असं म्हणतात, जिल्हाधिकारी महोदय, शहर झकास करण्याच्या नादात भकास होण्यापासून वाचवा. आहे का नाही भाऊची कमाल? वा भाऊ वा, तुमचा पक्ष वाढीसाठी जो तुम्ही आटापिटा करत आहात तुमचं अभिनंदन. परंतु सवाल असा उभा राहतो की धुळे शहर आता आपल्याला भकास वाटते का? पुढे तुम्ही असंही म्हणतात, अग्रवाल नगरवाल्यांना गरिबीची जाण नाही. अग्रवाल नगर सारख्या श्रीमंतांच्या इतर वसाहतीत, पॉश वस्तीत राहून वर्षाकाठी 2 ते 4 वेळा विदेश यात्रा करणारे, चांदीचा चमचा तोंडात घेऊन जन्माला आलेले श्रीमंत यांच्याकडे मुंबईहून फळ भाजीपाला येतो, त्यांना कसली गरिबीची जाण राहील? पुढे तुम्ही असं म्हणतात, 5 कंदील मार्केट उभारणे अशक्य. म्हणून मी तुम्हाला पवेलियन घेऊन जातो. जेव्हा विधानसभेच्या निवडणुका जाहीर झाल्या फॉर्म भरण्याच्या तारखा जाहीर झाल्या तेव्हा तुम्ही मोठा गाजावाजा करून फॉर्मही भरला आणि शक्ती प्रदर्शनही केलं, बऱ्यापैकी खर्चही केला. माघारीच्या दिवशी तुम्ही माघार घेतली आणि थेट तुम्ही श्रीमंत माणसाला, गरिबीची जाण नसलेल्या माणसाला जाहीर पाठिंबा केला, जाहीर पाठिंबा दिला. तुम्ही मीडियासमोर बाईट दिली आणि वरिष्ठांनी मला आदेश दिले म्हणून माघार घेत आहे आणि अनुप भैयांना पाठिंबा जाहीर केला आणि पाठिंबा देत आहे. आणि मग तुम्ही त्या श्रीमंत माणसाच्या मांडीला मांडी लावून प्रेस घेतली. तुम्हाला प्रचार करावा लागला, तुम्ही प्रचारही केला, महायुतीला मतदान करा, महायुतीला मतदान द्या. मग धुळ्यातील लोडगाडी, भाजीपालावाले, छोटे व्यापारी, शेतकरी, कष्टकरी यांनी श्रीमंत माणसाला तुमचं ऐकून मतदान केलं आणि आता तुम्हाला ही धुळे शहर भकास वाटत आहे, भकास वाटत आहे. पुन्हा तुम्ही तुमच्या प्रेस नोट रिलीजमध्ये असं म्हणतात की निवडणुकीसाठी शहराची शांतता धोक्यात आहे. अगदी बरोबर, ही नीती बीजेपीची जुनी आहे. हा अजेंडा कायम बीजेपी राबवत आला आहे. तुम्हाला आठवत नसेल, तुम्हाला परत एकदा आठवण करून देतो. शेतमालाच्या भावापेक्षा एक है तो सेफ है, वोट जिहाद हे मुद्दे कसे श्रीमंत माणूस स्टेजवरून बोलत होता. आणि राहिली दुसरी बातमी, पाच कंदीलच्या मार्केटचे लवकरच होणार नूतनीकरण. महापालिका आयुक्तसह आमदार अनुप भैया अग्रवाल यांनी केली पाहणी. अनुप भैया हे काही धुळे शहराचे पहिले आमदार नाही. पाहणी करणारे कित्येक आमदार आलेत, कित्येक गेलेत. या आमदाराचं काम असं असतं, काम कम चिल्लाना ज्यादा. दोन चार पत्रकार घ्यायचे, पदाधिकाऱ्यांना बोलवायचे, अधिकाऱ्यांना सोबत घ्यायचे, प्रमुख पदाधिकाऱ्यांना, प्रमुख कार्यकर्त्यांना घ्यायचे आणि स्पॉटला जाऊन हातवारे करायचे आणि मोठी मोठी फेकायची आणि जी फेकली ती पत्रकारांनी झेलायची, असा यांचा पाहणी दौरा असतो. सत्ताधारी पक्षातले आमदार अनुप भैया अग्रवाल असं म्हणतात की दुरवस्था झालेल्या पाच कंदील परिसरातील महापालिका मालकीच्या चारही मार्केटचे लवकरात लवकर नूतनीकरण केले जाईल. आणि सत्ताधारी मित्र पक्षाचे मनोज मोरे असं म्हणतात की पाच कंदील मार्केट उभारणे अशक्य. परंतु सवाल असा उभा राहतो, भाजीपाला विक्रेते यांनी आमदार अनुप अग्रवाल यांच्यावर विश्वास ठेवायचा की मनोज मोरे यांच्यावर विश्वास ठेवायचा? परंतु एक मात्र नक्की, दोघांचे पुढारपण एस्टॅब्लिश होणार आणि सामान्य नागरिक खड्ड्यात जाणार. तुर्तास इथंच थांबूया. चला तर मग रवी कुमारला द्या परवानगी. नमस्कार.